पहिलाच बॉल आपण पाहतोय अगदी अवांतर धाव होता आणि त्यानंतर मात्र तिथे वाईड प्लस चार. आताच्या पाच धावा इथे मिळणार आहेत. प्रताप आणि अक्षय आपण पाहिले गेले तर सातत्याने एका संघासाठी एका गावाच्या नावासाठी लढणारे खेळाडू आज मात्र एकमेकांच्या विरोधात ते उभे राहिलेले आहेत. जोरदार बॅट यावेळी मात्र आपण पाहतोय ते फिरवली जाईल. यष्टीच्या मागे आपण पाहतोय रोहित सुर्वे चांगल्या प्रकारचं यष्टीरक्षण करताना आपल्याला बघायला मिळालं. आणि त्यानंतर जर आपण पाहिलं तर चेंडू इथे मैदानाच्या डॉट आलेला आहे. पाच धावा धावफलकावरती आहेत. आता जर आपण इथे पाहिले गेले तर निश्चितप्रमाणे ब्याऐंशी धावांचा पाठलाग जो मैदानाच्या मध्ये आपण पाहतोय ते सुरू होतोय. खोलवर टप्प्याचा बॉल पुन्हा एकदा धीम्या गतीने टाकलेला चेंडू होता. डॉट स्वरूपाचा चेंडू मैदानाच्या मध्ये आपल्याला बघायला मिळेल. संघाचं धावफलक यावेळी मात्र आपण पाहतोय स्थिर असणार आहे. आणि सिंहगड लायन्स संघाने टॉस जिंकलेला आहे आणि टॉस जिंकून प्रथमतः क्षेत्ररक्षण करण्याचा त्यांनी निर्णय घेतलाय. पाच धावा धावफलकावरती जे आहेत. पुन्हा एकदा गोलंदाज तयार अक्षय. लोअर फुल टॉस यावेळी मात्र आपण पाहिले गेले तर डीप स्क्वेअर लेगच्या दिशेने चेंडू इथे ट्रॅव्हल होतोय. तोपर्यंत आलेली एक सिंगल आहे आणि दुसऱ्या धावेचा प्रयत्न मात्र आपण पाहतोय इथे मैदानामध्ये जो होणार नाही. एका धावेच्या मदतीने संघाची धावसंख्या जी आता पुढे जाऊन पोहोचणारे सहा धावा धावफलकावरती आहेत. खऱ्या अर्थानं आता जर पाहिलं तर अजूनही निश्चित नाहीये की क्वार्टर फायनलची मॅच कोण खेळणार, सेमीफायनलपर्यंत कोण जाणार. बरंचसं हे ह्या मॅचवरती मात्र बऱ्याचशा गोष्टी अवलंबून असतील. पुन्हा त्या पासे गोलंदाजीसाठी Akshay Shitole इथे मात्र आपण पाहतोय तयार असतील. ओहो हो, यावेळी मात्र आपण पाहतोय ऋतुराजचा मात्र पावलांचा वापर तिथे केला, परंतु बॅट आणि बॉलमध्ये यावेळी मात्र आपण पाहतोय संपर्क होताना आपल्याला जो बघायला मिळत नाहीये. डॉट स्वरूपाचा चेंडू मैदानामध्ये आपल्याला बघायला मिळेल. सहा धावा धावफलकावरती धावा ज्या इथे नोंदवल्या गेलेल्या आहेत. खऱ्या अर्थानं प्रत्येक संघानं आपण पाहिलं की गडकोट किल्ल्यांची नावं प्रत्येक संघानं जी दिलेली आहेत, कारण या महाराष्ट्रामध्ये गडकोट किल्ल्यांना फार मोठं महत्व आहे आणि ते आतापासून महत्व नाही आहे तर छत्रपती शिवरायांच्या काळापासून हे महत्व प्राप्त झालेलं आहे. त्या छत्रपती शिवरायांनी शून्यातून विश्वाची निर्मिती केली, ज्या छत्रपती शिवरायांनी शून्यातून स्वराज्याची स्थापना केली आणि स्वराज्याची ताकद म्हणजे या महाराष्ट्रातले गडकोट किल्ले. आणि आज आपण पाहिले गेले तर या प्रत्येक संघांसाठी गडकोट किल्ल्यांची नावं जे दिलेली आहेत. बारा संघ आपण पाहिले गेले तर या मुळशी प्रीमियर लीग मध्ये खेळताना आपल्याला बघायला मिळत आहेत. उद्या मात्र जर आपण पाहिले गेले तर कॉलबॅकचा राऊंड आणि त्याचबरोबर जर आपण पाहिले गेले फायनल डे उद्याच आपल्याला बघायला मिळणार आहे. यावेळी पाहायचंय प्रतापच्या बॅट मधून जबरदस्त हवाई हल्ला, हवाई सफर करणारा षटकार. यावेळी आपण पाहिले गेले तर प्रतापच्या बॅट मधून आलेला हा मैदानाच्या आतमध्ये एक मोठा ब्लास्ट षटकार मैदानाच्या आतमध्ये जो येतोय आणि या षटकाराच्या मदतीने संघाचं धावफलक आता पुढे जाऊन पोहोचणार आहे. स्कोर कार्ड वरती धावफलक दुहेरी अंकामध्ये प्रवेश करत आहे. तेरा धावा ज्या धावफलकावरती आहेत. षटक क्रमांक आपण पाहतोय मैदानाच्या आतमध्ये पहिल्या षटकाचा खेळ जो मैदानाच्या आतमध्ये संपलाय. एकूण ब्याऐंशी धावांचा पाठलाग मैदानाच्या आतमध्ये सुरू झालाय.